Hello,
उठा उठा, दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली.
it's me.
तर मित्रांनो, सकाळ तर झाली होती, रात्री जे जागरण झालं होतं त्यामुळे झोप काय पूर्ण झाली नव्हती. आणि दिवाळी पहाट म्हटल्यानंतर वेगळाच आनंद. सकाळच्या प्रकारे मग मी पाहतोय घड्याळ जाऊन तर अरे 7 वाजलेत. तर मग परत मी थोडा वेळ बाहेर गेलो आणि ओट्यावर जाऊन पाहिलं तर बाहेर तर अंधार दिसतोय आणि मस्त पूर्ण ती लाईट सगळीकडे पसरली होती. थोडंसं बाहेरून पाहिलं तर समोरच्या एरियामध्ये पण अंधार दिसत होता. घरामध्ये प्रवेश केला, रूममध्ये आलो आणि थोडा वेळ
A few minutes later.
त्यानंतर पुन्हा पाहतोय तर काय 6 वाजून 24 मिनिटं काहीतरी झाली होती घड्याळामध्ये. तर त्यानंतर मी घराच्या ओटीवर आलो आणि पाहिलं तर पहिल्यापेक्षा जास्त उजेड दिसला, समोर सगळं उजेडलेलं होतं. तर त्यानंतर मग मी किचनमध्ये गेलो, तिथे आपला मोती साबण ठेवला होता, तो घेतला. त्यासोबत बाजूला उटणं हे रात्रीच आणि काढून ठेवलं होतं वाटीमध्ये. त्यानंतर मग ब्रश घेतला आणि बाजूला तिथे कोलगेट होता, कोलगेटही घेतलं आणि मग मी कोलगेट करायला लागलो. कोलगेट झाली. त्यानंतर मग मी पुढे आंघोळीसाठी प्रवेश केला. आजचा महत्त्वाचा दिवस नरक चतुर्दशी बोलल्यानंतर चिराटा फोडायलाच पाहिजे. चिराटा काढला होता, चिराटा घेऊन पाहिलं, चिराटा फोडला. चिराटा फोडल्यानंतर मग नंतर काही वेळानंतर मी माझ्या बेडरूममध्ये गेलो, बेडरूममध्ये आलो. बेडरूममध्ये आल्यानंतर मी माझं जे काय स्पेशल ड्रेस दिवाळीसाठी काढला होता, पाहू शकता आपण हा ड्रेस आहे. मी बघा मस्त परफ्यूम घेतला, बॉडी परफ्यूम माझा आवडता, आणि पूर्ण बॉडीला असा मारून घेतला. बॉडीला पूर्ण परफ्यूम मारल्यानंतर थोडंसं शर्टला म्हणजे सेट केलं, बटन वगैरे पद्धतशीर लावून पुन्हा बघितलं परफेक्ट गेटअप आहे का आपला, आणि मग गेटअप तो ओके होता. त्यानंतर मग गेटअप ओके झाल्यानंतर मग मी घरातून बाहेरच्या दिशेला आलो और माझ्या घराच्या ओटीवर आलो. ओटीवर नंतर मग मागे तिकडे गल्लीमधनं मागच्या दिशेला माझे झाडं होती फुलांची अलग अलग. ते छोटंसं गार्डन आहे आमचं, तिथे पाहू शकता हे अशी अलग अलग फुलं आहेत, तिथे अलग अलग फुलझाडं आहेत. तर ती फुलं मी एक एक करून अशी रंगीबेरंगी फुलं गोळा केली. तर माझ्या गार्डनमध्ये छोटी छोटी झाडं आहेत, पण अलग अलग प्रकारची फुलं आहेत तिथे रंगीबेरंगी. आणि अशा प्रकारे फुलं गोळा केल्यानंतर पाहू शकता मागे ह्या साईडला एक झाडांच्या मागे एक मंदिर आहे नागोबाचं, आमचं नागोबाचं मंदिर आहे ते.
आता ही सगळी फुलं जमा केल्यानंतर सगळी फुलं हातामध्ये एकत्र घेऊन घराच्या मागच्या दिशेने पुन्हा हळूहळू चाल घेत आमच्या घराच्या मागच्या गल्लीतून चालत चालत आता मी आमच्या घराच्या समोरच्या वरांड्यात आलो. आता मी घरामध्ये प्रवेश करतोय. घरामध्ये प्रवेश केला आणि तिथे देवाच्या गाभाऱ्याजवळ मी तिथे आलो, देवाऱ्यामध्ये मी आलो. तर मित्रांनो, मी कोणती गोष्ट, मी भले कुठला सण असू दे किंवा कुठं कुठलं बाहेर महत्त्वाचं काम असू दे, मी माझी पूजा केल्यानंतरच घरातून बाहेर पडतो. तर अशा प्रकारे माझ्या पूजेला सुरुवात केली. तेव्हा तिथे सर्व फुलं ठेवली होती, हळद कुंकू सगळं हळूहळू एक एक करून वाहिलं. देवाला फुलं बेल आणला होता, तर बेल शंकर महादेवाला वाहिला. बेल वाहिल्यानंतर अगरबत्ती दाखवली, थोडी पूजा केली. चांगल्या प्रकारे माझी पूजा हळूहळू संपन्न झाली. आणि पूजा झाल्यानंतर आजचा तो दिवस आहे, दिवाळीचा पहिला दिवस आपण फटाके वाजवून साजरा करतो. फटाक्याची पिशवी ठेवली होती, मी आणल्या होत्या फटाक्या बऱ्याचशा ना, थोड्याशा मी अलग अलग जे माळ होते, मोठ्या मोठ्या बॉम्ब वगैरे होते, ते
तो चलिए शुरू करते हैं.
फटाके घेऊन मी बाहेर आमच्या ओरांड्यामध्ये आलो. तर तिथे मी त्या सर्व फटाक्या ज्या सिलेक्ट केल्या होत्या त्या बाहेर ठेवल्या आणि त्या फटाके लावण्यासाठी मी सज्ज झालो. तर फटाक्या लावण्याच्या तयारीला मी सुरुवात केली. पहिली सुरुवात एक माळ घेतली, मोठी होती, ती लावायला मी आमच्या वरांड्यात गेलो. ती असं वाटलं लागले नाही, पण पुन्हा प्रयत्न केला, जवळ जाऊन पाहिलं तर फटाक्यांचा एक मोठा आवाज झाला, खूप चांगल्या प्रकारे आवाज झाला, मोठा आवाज झाला. त्यानंतर मग मी पुन्हा मग ते बॉम्ब वगैरे जे छोटे छोटे इतर फटाके होते ते थोडे थोडे एक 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 करून असं हळूहळू लावायला सुरुवात केली. त्यानंतर मी फटाके लावले, ते चांगल्या प्रकारे फुटले आणि अशा प्रकारे फटाक्यांच्या आवाजामध्ये आनंदाच्या वातावरणात माझी दिवाळी ही साजरी झाली, दिवाळी पहाट ही साजरी झाली. तर मित्रांनो, आपल्याला माझा दिवाळी पहाटचा शॉर्ट व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंटवर कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.